नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. अंबा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा, आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा, आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. कोल्हापूरचा राजा राजा वंदितो गोंधळाला, कोल्हापूरचा राजा राजा वंदितो गोंधळाला, वंदितो गोंधळाला संबळतून तू नदीला, वंदितो गोंधळाला संबळतून तू नदीला. आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा, आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. कोल्हापूरचा राजा राजा वंदितो आराध्याला, कोल्हापूरचा राजा राजा वंदितो आराध्याला, वंदितो आराध्याला माळ परडी दिली त्याला, वंदितो आराध्याला माळ परडी दिली त्याला. आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा, आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. कोल्हापूरचा राजा राजा वंदितो ढाळ जात, कोल्हापूरचा राजा राजा वंदितो ढाळ जात, वंदितो ढाळ जात बाण मारिला काळ जात, वंदितो ढाळ जात बाण मारिला काळ जात. आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा, आई ग अंबाबाई तुझा सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. अंबा माता की जय. धन्यवाद.